नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तिसरा दिवस आहे आणि आजचा दिवस आहे असा की आपण आज चाललोय दर्शनाला, मातेच्या दर्शनाला चाललोय. आज आता निघतोय. सकाळी वाजलेले आहेत, आता पावणे आठ झालेले आहेत. थोडा लेट उठलो. ॲक्च्युली आम्हाला लवकर जायचं होता, पण रात्री लेट झोपल्यामुळे, लेट आल्यामुळे आम्हाला आम्ही सका सकाळी थोडा उशिराने उठलो. चला मित्रांनो, आता निघतो इथून. इथून निघल्यावरती आम्हाला नाश्ता पण करायचे, अजून यात्रा पर्ची काढायची. या सर्व गोष्टी कशा हा व्हिडिओमध्ये मी दाखवेलच तुम्हाला. ठीक आहे, आता मी ही ड्रेसिंग केलेली आहे. बघा मित्रांनो, कशी आहे ड्रेसिंग आपली. ही आपल्याला वरती जायची ॲक्च्युली वेळ होईल, कारण आम्ही बाराची वरती रोपवेची तिकीट काढलेली आहे. आणि इथला हा मोसम आहे, इथे पाऊस पडतो आता सध्या, आणि पाऊस पडल्यामुळे आम्हाला घोड्यावरती जायला लागेल, कारण जर पायी चालत गेलो तर पूर्ण पॅन्ट, शूज सगळे माखून जातील मातीने, आणि पाणी पण आहे खाली, त्याच्यामुळे घोड्याने जाऊ. आणि घोड्याने गेलो तर लवकर पोचू, कारण वरती आम्ही रोपवेची तिकीट काढलेली ऑनलाईन. जर त्या वेळेवर जर नाही पोचलो तर आम्हाला मग लाईनीमध्ये उभं राहावं लागेल. भरपूर लाईन असते रोपवे रोपवेसाठी, भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी. जोपर्यंत भैरवनाथाचं दर्शन आपण घेत नाही तोपर्यंत यात्रा पूर्ण होत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. तुम्ही जरी कधी येणार असाल तर मातेचं दर्शन झाल्यानंतर भैरवनाथाचं दर्शन करणं खूप गरजेचं आहे आणि ते नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, आता आम्ही सगळं आवरून घेतो, आम्ही निघतो इथून, नाश्ता करतो, यात्रा पर्ची काढतो, आम्ही लगेच तिथून घोडे घोड्यावरती बसून निघतो मित्रांनो. ठीक आहे, कुठून कुठून कसा रस्ता आहे, काय आहे, काय काय सुविधा दिलेल्या आहेत, सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, शेअर करा आपल्या मित्रांना मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण भेटू, आपण डायरेक्ट नाश्ता करायला तिथे भेटू. चला मित्रांनो, आम्ही रेडी झालोय आणि हॉटेलवरून आता खाली उतरलोय, आता निघतोय आम्ही. राजेंद्र दादा पण तयार आहे, हे बघा एकदम रेडी झालाय. आम्ही आता इथून सुरुवात करणार चढण्यासाठी. पहिले अजून यात्रा पर्ची काढायची आणि नाश्ता करायची, नाश्ता वगैरे करून निघणार आहेत, कारण बाराचा रोपवेची आपल्याला हे तिकीट ऑनलाईन केलेली आहे, त्याच्या अगोदरच जावं लागेल, कारण पोचण्या पोचायला साडेतीन तास लागतात. ठीक आहे, त्यामुळे आम्हाला आणि पाऊस पडलेला आहे इथे, पाऊस पडल्यामुळे आपल्याला घोड्यावरतीच जावं लागेल. घोड्यावरती आम्ही ट्राय करायला जाण्याचा, पायी जर गेलो चालत तर तिथपर्यंत पोहोचू शकत नाही त्यावेळेत. जर नाही पोहोचलो तर खूप प्रॉब्लेम होईल, लाईन खूप लागलेली असते. ठीक आहे, चला मित्रांनो, आता निघतो आपण, तर व्हिडिओ अशीच बघत राहा. यात्रा पर्ची काढण्यासाठी आलो. हे बघा इथे लाईन बघा ही किती लागलेली आहे, हे बघा लाईन, इथे यात्रा पर्ची काढतात, यात्रा पर्ची काढावं लागेल.
यात्रा पर्ची काढून घेऊ आणि नंतर तुम्हाला भेटतो कशी असणार यात्रा पर्ची, किती रुपये घेतात सर्व तुम्हाला सांगतो मित्रांनो. याला बोलतात यात्रा पर्ची, आपण काढलेली आहे, पैसे नाही घेत, फुकट आहे. यात्रा पर्ची काढून घ्यायची आहे, कारण हे जर नसेल तर वरती एंट्री देत नाही. ठीक आहे. हा, आणि जर हे जर काढत असेल तर आपलं आधार कार्ड खूप गरजेचं आहे. कंपल्सरी आधार कार्ड आधार कार्ड घेऊनच तिथे जावं लागेल ना, तेव्हाच हे भेटेल, कारण रजिस्टर केलं जातो तेव्हाच एंट्री वरती दिली जाते मित्रांनो. ठीक आहे, तर चला आता आपण इथून निघणं, नाश्ता करणार मग वरती निघणार मित्रांनो. मी आता पोहोचलोय कमानीजवळ. ही बघा कमान, आणि वरती आपल्याला जायचे चढून. ही मेन कमान आहे, इथून आपल्याला जायचंय. राजेंद्र, आता इथून पुढे गेलो कसं काय?
इथून आता आपल्याला घोडे करून आपल्याला जायचंय पुढे बा भवन जवळ.
भवन जवळ. आणि ही कमान कसली इथं? इथं काय?
हे बाणगंगा चेकपोस्ट आहे,
बाणगंगा चेकपोस्ट. मित्रांनो, ही बाणगंगा चेकपोस्ट आहे आणि इथून आपल्याला घोड्यावरून बसून जायचे कुठे? अं, वैष्णोदेवी भवन.
वैष्णोदेवी भवन.
मग तिथून आपण तुम्हाला दाखवतो मी रस्ता कसा असणार आहे. ओके, जय माता दी, जय माता दी,
बोलो प्रेम से बोलो, जोर से बोलो, प्रेम से बोलो, सारे बोलो, जोर से बोलो.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. चला मित्रांनो, आपली यात्रा चालू झालेली आहे. तू येऊच नको मध्ये. हे बघा, आपली यात्रा चालू आहे. राजेंद्र पण चालू सोबत. प्यार से बोलो जय माता दी, शान से बोलो जय माता दी. गाई चालतच चाललोय, घोड्यावरती नाही चाललो. त्याला आपला आम्ही दोघं एकदम टाईट आहेत.
आम्हाला काय घोडे काय भेटले नाही आज,
आम्हाला काय माताचा बोला होता, तुम्ही चालतच या.
चालत येते आता, चालतच चाललोय आम्ही.
चालतच जाणार आम्ही, घोड्यावरती जात नाही. घोडे कॅन्सल.
आणि खूप पाऊस पडतो इकडे,
पावसाचा खूप म्हणजे जोर आहे, पाऊस चालू आहे इकडे, मोसम चेंज आहे आणि खूप मजा येते. क्लायमेट खूप सुंदर आहे इथलं,
थंड वातावरण.
एकदम थंड वातावरण. आता आपण इथून जाणार डायरेक्ट अर्धकुवारी, परत तिथून डायरेक्ट भवन ना.
Ardhkuwari to Bhavan battery car मार्गे.
हा, आम्ही बॅटरी कारवरून जाणार. जय माता दी. जय. घोड्यावर बसून आलो, कारण आमचा एक माणूस आहे ना, त्याला जरा चालायचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं घोडा घेतलाय. असते असते म्हणजे पूर्ण नाही, अर्धकुवारीपर्यंत आपला घोडा आहे, त्याच्यातून आपल्याला चालत जायचे. ऍक्च्युली आम्ही चालतच चाललो होतो, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही घोडा घेऊन चाललो मित्रांनो. ठीक आहे. हा, हे बघा, आपला घोडा वाईट आहे. जय माता दी.
ए, भले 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 भले. गाईज, अर्ध रस्त्यापर्यंत आलेलो आहे. राजेंद्र दादा मागे आपल्या. जय माता दी. चला, प्रवास चालू आहे आपला घोड्यावरती. आणि ऍक्च्युली पायी जायचं होता, पण आता घोड्यावरती, कारण माझे आमच्या एक माणसाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे अर्धकुवारी परत आपण घोडा आहे, तिथून आपल्याला चालत जायचे आठ किलोमीटर. ठीक आहे. काही हे बघा कसं, जर वयस्कर माणूस असेल तर अशा खुर्चीमध्ये घेऊन झालं तर किती मेहनत आहे बघा जाण्याची. ऍक्च्युली आम्ही चालत जाणार होतो, पण तुम्हाला मी सांगितलं ना, आमच्या एक माणसाचा प्रॉब्लेम आहे, त्याचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे आम्ही चालत नाही जाऊ शकत, पण घोड्यावर घेतलंय. जय माता दी, जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, शान से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. मध्ये मध्ये बसण्यासाठी पण दिले आणि सुविधा इथे खूप दिलेल्या आहेत मित्रांनो, मेडिसिन, हॉस्पिटल. आम्ही आता अर्धकुवारीपर्यंत आलेलो आहे आणि इथे बघा पाऊस चालू झालेला आहे, फुल पाऊस आहे. इथे बाथरूम वगैरे, बाथरूमची सोय वगैरे रस्त्याला केलेली आहे. ठीक आहे, आता आपण इथून आता चालत जायचे. काही घोडे बघ कसे अंगावरती येतात. चला मित्रांनो, अरे बाबा बाबा लोटची आरपासने मोरून टाकशील. चला डायरेक्ट आता चालत चालत आम्ही दोघे सोबत. तो माणूस काही कोण आहे का माहित नाही, आम्ही ओळखत नाही.
खूप जोरात पाऊस आलेला, खूप जोरात.
एवढा जोरात पाऊस आला ना मित्रांनो, उन्हाळ्यात पाऊस आलाय.
उन्हाळ्यात पावसाळा आहे.
हे बघा कसले झाले. ॲम्ब्युलन्स पण इथे येते, ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, हॉस्पिटलची सुविधा आहे, मेडिसिनची सुविधा आहे. अजून रस्त्यामध्ये तुम्हाला नाश्ता वगैरे, अजून दुसरं सांगतो तुम्हाला वॉशरूमची सो सुविधा केलेली आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे इथे सुवि सोयी सुविधा इथं उपलब्ध आहेत, काय टेन्शन नाही. आणि हे बघा किती कष्ट करतात मित्रांनो. हे बघा, जर वयस्कर माणूस कोण असेल म्हातारा, तर त्याला असं डोलीमध्ये घेऊन उचलून घेऊन जातात. ठीक आहे, आता आम्ही इथून चालत चाललोय. अर्धकुवारीपर्यंत आपण होतो घोड्यावरती, कारण एकाचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे इथून आपण आता चालत जाणार आहे. इथं आम्ही निम्मय आलेलो आहे, म्हणजे भवनच्या इथेच आहे, माता राणीचं भवन तिथपर्यंत आलेलो आहे. आता अंतर जो राहील तुम्हाला दाखवतो किती अंतर राहिलंय. हे बघा, फक्त पावणे तीन किलोमीटर राहिलेलं आहे इथून. पावणे तीन किलोमीटर आपल्याला थोडं चालायचं आहे, नॉनस्टॉप चालायचं.
नॉनस्टॉप चालू आहे.
आम्ही नॉनस्टॉप चाललेलो आहे, कुठेच थांबलो नाही. जसं अर्धकुवारी आलो तिथून आम्ही नॉनस्टॉप चालतोय, थांबलो अजिबात नाही. पण क्लायमेट इकडचं आहे ना ला जेव्हा क्लायमेट एकदम थंड क्लायमेट आहे. थंड म्हणजे आपल्याकडे जी थंडी असते ना, एक आता तेरा डिग्री ना, हा बारा तेरा डिग्री थंडी आहे, विचार करा किती क्लायमेट असेल, म्हणजे एकदम भारी आहे. आणि चालताना काहीच वाटत नाही, जोरात नाही, एकदम सायलेंट मध्ये चालतो आम्ही दोघं. आमचा एक माणूस गेला पुढे, पद्धतशीर चालतो आणि एकदम व्यवस्थित चाललोय आमचा प्रवास. तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवणार तिथला सगळे व्हिडिओ फोटो वगैरे काढायचेत मला. आता आम्ही चालतो, पावणे तीन पावणे तीन किलोमीटर चालायचे आम्हाला. ठीक आहे मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचतोय आता आणि माता राणीच्या भवनाजवळ आलेलो. तुम्हाला इथून दाखवतो, एक थोड्या अंतरावरती माता राणीचं भवन आहे. हे बघा, हे माता राणीचं भवन आहे, थोड्या अंतरावरती राहिलेलं आहे. आणि आम्ही चाललो, कंटिन्यू चालतो, सहा किलोमीटर चाललो की यहाँ पे पहुंचा या माता रानी ने बुलावा आया था. हंड्रेड पर्सेंट फायनली पोहोचलोय मित्रांनो.
फायनली पोहोचलोय.
ठीक आहे, जी हा ड्रीम होता आपला, एक स्वप्न होता, स्वप्न आपला पूर्ण झालाय. या माणसामुळे स्वप्न पूर्ण झालंय. माता राणीचा आशीर्वाद होता आपल्यासोबत आणि आशीर्वाद कायमच राहणार आहे.
जय माता दी.
दर्शन घेणार आणि आपण पण निघणार. तुम्हाला पुढे दर्शन कसं होतं हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब नसेल केलं चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. जय माता दी, जय माता दी. फायनली आम्ही पोहोचलोय माता राणीच्या भवनच्या इथे. बघा पार्वती भवन. जय माता दी. गर्दी बघा किती. जय माता दी. फायनली आम्ही इथे पोहोचलो. आता इथून निघणार. पाऊस बघा मित्रांनो, पाऊस किती जोरदार पाऊस आहे. मोसम पूर्ण पावसाने भरलेला आहे आणि आता आपल्याला इथून पुढे जायचे. आम्ही आता पोहोचलो इथे आणि इथे लॉकर आहे बघा, लॉकर सिस्टम आहे. लॉकरमध्ये तुम्हाला सगळं तुमचं सामान ठेवायचे, कारण घड्याळ नाही काय नाही आतमध्ये घेऊन जाऊ शकत, बॅग नाही, कोणतीच वस्तू आतमध्ये घेऊन जाऊ नाही शकत. त्याच्यामुळे लॉकर दिलेले आहेत. लॉकरचे काय पैसे पे वगैरे काय करायला लागतात का? नाही ना, फ्री आहेत लॉकर. ठीक आहे, पण तुम्ही तुमच्या जबाबदारी जबाबदारीवरती ठेवायचे आहेत लॉक वगैरे मारून. ठीक आहे, हे बघा आमचं सर्व इथे सामान वगैरे ठेवलेलं आहे. आम्ही आता लॉक करणार आहेत. सगळ्या गोष्टी म्हणजे काहीच वस्तू आपण घेऊन जाऊ शकत नाही, फक्त पैसे सोडून.
पैसे सोडून
ओके, तर चला मित्रांनो, आता मोबाईल मी स्विच ऑफ करतो, मोबाईल अलाउड नाही. नंतर दर्शन झाल्यानंतर तुम्हाला मी भेटतो. ओके, फायनली दर्शन झालेलं आहे आणि फुल पाऊस आहे आणि एवढी थंडी आहे ना, एवढी थंडी आहे ना, पाय असे गारटले, असे बर्फ तरी बरा, बर्फापेक्षा डेंजर पाय गारटलेत. आणि दर्शन आपलं एकदम भारी झालेलं आहे आणि एकदम मन प्रसन्न झाला दर्शन घेऊन. ठीक आहे, आणि जेव्हा मी लॉकर भेटले, लॉकरमध्ये बूट वगैरे शूज वगैरे सगळे सॉक्स वगैरे काढून गेलो तिथून डायरेक्ट आपल्या गुफामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि पूर्ण पाणी एकदम पायाचे गारटलेत.
एवढं डेंजर काम झालेलं आहे. पण मस्त वाटलं, क्लायमेट एकदम जबरदस्त आहे, फुल पाऊस आहे. ठीक आहे, कारण तिकडे मोबाईल अलाउड नाही, काहीच कोणतीच वस्तू अलाउड नाही, घड्याळ नाही, अंगठी नाही, काहीच नाही. जे तुमच्या गळ्यामध्ये जर असेल ते पण तुम्हाला काढून ठेवावं लागेल. सगळं तुम्हाला काढून ठेवून लॉकरला ठेवून मग तुम्हाला दर्शनाला जावं लागतं मित्रांनो. ठीक आहे, तर माझं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इथून निघतोय भैरवनाथाच्या इथे, कारण जोपर्यंत भैरवनाथाचं आम्ही दर्शन घेत नाही तोपर्यंत यात-, यात्रा, अ, पूर्ण होत नाही, अ, असं इथलं महत्व आहे. त्यामुळे आपलं भैरव, भैरवनाथाचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे. रोपवेची आम्ही तिकीट ऑनलाईन काढलेली आहे, लाईनीला उभं राहायची काही गरज नाही, आम्ही डायरेक्ट जाऊ शकतो रोपवेनी. पहिले बघतो रोपवेला किती लाईन आहे काय आहे ते. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. राजेंद्र दादांनी इकडे बघ येऊन बसलाय, पाय पुसतोय, त्याची पण हालत खराब झाले, शूज वगैरे घालतोय.
जय माता दी.
जय माता दी. कसं आहे क्लायमेट?
एकदम थंड, दहा डिग्री टेम्परेचर.
एक दहा डिग्री दहा डिग्री टेम्परेचर आहे इकडे, म्हणजे विचार करा किती थंडी आहे, खूप थंडी आहे. आणि दर्शन एकदम खूप भारी झालं मित्रांनो. आणि चला तुम्हाला पुढचं दाखवतो, अजून फोटो वगैरे काढायचे आहेत.
असाच आशीर्वाद, असाच आशीर्वाद राहू दे,
काय बोल परत.
असाच आशीर्वाद राहू दे मा वैष्णोदेवीचा.
माता राणीचा असंच आशीर्वाद आमच्या सदैव राहू दे. आणि तिचा बुलावा होता आज इथपर्यंत मला तिने पो-, पोहोचवला. खूप खूप धन्यवाद माता राणीचे. आणि पुढची पण तयारी आम्ही करणार आहोत नक्की, बुलावा नक्की येणार, तोपर्यंत आम्ही तयारी करणार शंभर टक्के. काहीच, अं, पहिले आपण जेवण घेणार आहोत, भूक लागली भरपूर. जेवण करून नंतर आपण भैरवनाथाच्या दर्शनाला जाणार आहोत. आता आम्ही आता इथं पोहोचलेलो आहेत नथू स्वीट्स, म्हणजे नथूचं हॉ-, नथू म्हणून हॉटेलचं नाव आहे, त्या हॉटेलला पोहोचलोय. जेवतोय पहिले, नंतर तुम्हाला भेटतोय. ओके मित्रांनो, काहीच आमचं जेवण वगैरे झालंय, आता चाललोय भैरवनाथाच्या दर्शनाला. आणि आपण ऑनलाईन तिकीट काढलेली, ऑनलाईनची आहे. हवा मोसम बघा मित्रांनो कसं एकदम खतरनाक जबरदस्त. चला आता आपण जाणार डायरेक्ट रोपवेने जाणार आहे. रोपवेची ऑनलाईन आपण तिकीट काढलेली, आता रोपवेची व्हिडिओ बघा काढायला लागेल. ऑनलाईन तिकीट काढली नसती तशी लाईनीला उभं राहायला लागलं असतं. आम्ही ऑनलाईन तिकीट काढलेली, आता आम्ही डायरेक्ट जाणार रोपवेमध्ये. इथे चेक करायला लागतात, चेक करतात. आता एंट्री इथून भेटते आपल्याला. ओके, रोपवेमध्ये डायरेक्ट. आपका ग्रुप साथ में आप. चला गाईस, फायनली आम्ही आता रोपवे मधून बसणार आहे. हे बघा सर्व माणसं उतरलेत, आता आम्ही याच रोपवे मध्ये बसणार आहेत आणि डायरेक्ट जाणार आहेत भैरव देवाच्या दर्शनाला. ठीक आहे, चला दरवाजा खोललेला आहे.
चलो चलो, आपण रोपवेने आलेलो आहे मित्रांनो. आता जाणार भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी. ठीक आहे, इथे लाईन बघा कशी लागलेली ही खाली उतरण्यासाठी. आपला माणूस कुठे? चल, भैरवनाथ महाराज की जय. काय जिथे लोक फोटो काढायला येतात. ठीक आहे, ऊन पडला एकदम खतरनाक, एकदम जबरदस्त. नजारा बघा, इकडे नजारा दाखवतो. इथेच फोटो काढले जातात ना, इथूनच भवानचा तुम्हाला फोटो दाखवतो, व्हिडिओ.
साइड में
जय माता दी.
धूप मतलब गई यार, इतना मेहनत से तो। अच्छा ऐसे करके, ये ऐसे करके।
चला गाईज, आता पहिले फोटो काढून घेऊ आपण. फोटो काढण्यासाठी चाललोय. ठीक आहे, फोटो काढून घेतो. दर्शन अजून घेतलं नाही, फोटो काढून घेतो, नंतर भेटू आपण. चला गाईज, आता आपण चाललोय भैरवनाथचं दर्शन घ्यायला. आता आपण इथे पोहोचलोय. हे बघा, सरळ चाललोय. गाईज, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, फोटो खिचणं मना आहे. बघा, सगळं टिप दिलेले आहेत. मोबाईल इथेच बंद करतो. ठीक आहे, दर्शन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. गाईज, हेलिकॅप हेलिपॅडची पण इथं सुविधा केलेली आहे बघा. हे बघा, हेलिपॅडची सुविधा केलेली आहे. तुम्ही हेलिकॉप्टरने सुद्धा जाऊ शकता, तिकीट काढू शकता. हे बघा गाईज, आपलं भैरवनाथाचं दर्शन सुद्धा झालंय आणि भैरवनाथाचं दर्शन होऊन आपली यात्रा पूर्ण सफल झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. पहिलेच पहिलेच टाइम आहे आणि पहिल्या टायमाने चांगलं दर्शन झालेलं आहे. माता राणीचं पण चांगलं दर्शन झालं, भैरवनाथाचं दर्शन झालं आणि चांगल्या प्रकारे इथलं क्लायमेट वगैरे खूप सुंदर आणि खूप मस्त वाटलं. जर पुन्हा एकदा बुलावा आला तर नक्की येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ इथे स्टॉप करतो. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता उतरतोय खाली. ठीक आहे, डायरेक्ट रूमवरती. Good night, take care, bye bye.